मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. आज बनवूया दिवाळी स्पेशल पोह्यांचा चिवडा, मस्त असा क्रिस्पी. तर चला बघूया ही जी एक रेसिपी
आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून धनतेरसची हार्दिक शुभेच्छा.
आहोत पोहा चिवडा. तर त्यासाठी बघा चिरमुरे घेतलेले आहेत हे असले, तरी मस्त असलं बघा क्रिस्पी आहे ते किती. आणि ह्याला मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे. तर आता पुढे बघूया आपण. गॅसवर ठेवलेलं आहे तेल, कढाईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे. इथं मका चिवडा घेतलेला आहे बघा हे असला. तर ह्याला आपण तेलात तळून घेऊया. छान मका भाजलेले आहे बघा, तर ह्याच्यातच काढून घेऊया आपण. चिरमुर चाळून घ्या, मी चाळून घेतलेला आहे. बारीक रीती असते, चाळून घ्या चाळणीने. आता मका चिवडा चांगला तळलेला आहे. आता शेंगदाणे एक वाटी घेतलेला आहे, त्याला बी चांगलं असं तळून घेऊया. चांगलं क्रिस्पी होऊस तर छान असं तळून घ्या. छान असं तळलं गेलेलं आहे ते बघू शकताय तुम्ही, आवाज बी बघा. आता ते बी चिरमुऱ्यावरच टाकायचं. तुमचे चिरमुरे मऊ बिव झाले असले तर जरा हलकंसं भाजून घ्या चिरमुऱ्याला. कढाईत मोठी ठेवून का नाही कढाईत भाजून घ्यायचं. आता डाळगा बी तळून घेऊया आपण. एक वाटी घेतलेली आहे बघा. डाळगा बी असं छान तळून घेऊया. छान असं तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. बघा आवाज. आता बी तळून घेऊया. बदाम बदाम बी छान असं तळून घेऊया. बदाम बी छान तळलं गेलेलं आहेत बघा, काढून घेऊया. काजू तळून घेऊया. काजूंचा बी कलर चेंज झालाय बघा, काढून घेऊया ह्याला बी.
इथं घेतलेलं आहे खोबरं, वाळलं खोबरं पातळ किसून घेतलेलं आहे, त्याला बी तळून घ्यायचा. छान तळलं गेलेलं आहे बघा खोबरं बी काढून घेऊया. आता घेतलेला आहे लसूण असा चेचून घेतलेला आहे आणि मिरच्या बारीक अशा कापून घेतल्या त्या तळून घेऊया. गेलेला आहे बघा लसूण, हिरवी मिरची. घेतलेला आहे कढीपत्ता, कढीपत्ता बी छान तळून घ्यायचा. तर छान क्रिस्पी तळला गेलेला आहे, काढून घेऊया. बघा आवाज. आता सगळे जीन तळून घेतलेले आहेत बघा. आणि इथं घेतलेला आहे चिवडा मसाला. चिवडा मसाला ह्याच्यावर असं टाकून घ्यायचा. वर टाकायची पिट्टी साखर घेतलेली आहे बघा. गाठी असल्या तर फोडून घ्यायच्या अशा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. फोडणीसाठी तेल ठेवलेलं आहे बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण जी जिन्न तळली होती त्याच्यातलंच तेल घेतलेलं आहे दुसऱ्या कढाईत. आता त्याच्या मोहरी चमचे बघा मोहरी घेतलेली आहे. जिरं जिरं बी दोन चमचा घेतलेला आहे, बारका चमचा आहे बघू शकताय. आता जिरं हे चांगलं भाजलंय, त्याच्यात टाकूया हळद एक चमचा. गॅस कमी करा एकदम. लाल दोन चमचे लाल तिखट घेतलंय. छान बसलेलं आहे फोडणी. बंद करूया गॅस. ह्याच्यावर उनून उनून वतायचे. आता मिक्स करून घेऊया. एका उलतच्या उलतण्यानं साहित्यानं मिक्स करा. अजून गरम आहे ना त्यामुळं थोडंसं हलकंसं थंड झाल्यावर हाताने करा. हाताने केल्यावर मिक्स सगळं छान लागतंय बी. तर आता हाताने करते, थंड झालेलं आहे.
खूप छान लागतो हे चिवडा. आणि दिवाळी आहे आता, बिना चिवड्याची दिवाळी अधुरी आहे, तर नक्की तुम्ही बी करा, नक्की तुम्ही बी करून बघा आणि कशी वाटली आजची रेसिपी बी सांगा. तर छान असं मिक्स करूया. तर बघा चिवडा मस्त बनवून रेडी आहे आणि किती छान झालाय बघू शकताय तुम्ही बी, आणि किती क्रिस्पी बी आहे बघा. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.